नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणीबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. बघा, लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे हे सर्वांच्या खात्यात आलेले आहे. आतापर्यंत प्रत्येक जिल्ह्यानुसार यादी सुद्धा जाहीर झालेली आहे व प्रत्येक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पैसे इथे वाटप करण्यात आलेले आहे. बघा, इथं मी तुम्हाला सांगतोय कुठकुठल्या जिल्ह्यामध्ये पैसे इथे आलेले आहे. सर्वप्रथम म्हणजे इथं बघा मित्रांनो, यवतमाळ जिल्हा. बघा, यवतमाळ जिल्ह्यात इथे पैसे वाटप झालेले आहे लाडक्या बहिणी लाभार्थ्यांचे. जेवढे पण यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणी होत्या त्या सर्वांना इथे पैसे वाटप झालेले आहे. प्रत्येकी इथे 1500 रुपये त्यांना देण्यात आलेले आहे व काही जणांना इथे 500 रुपये देण्यात आलेले आहे. मित्रांनो बघा, तुमचा हा जिल्हा कोणता आहे हे मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, इथं यवतमाळ जिल्ह्यात आलेले आहे. सोबत सोबत परभणी, नांदेड व या जिल्ह्यातील पैसे सुद्धा वाटप झालेले आहे. थोड्या थोड्याने प्रत्येक जिल्ह्याचे पैसे इथे वाटप करण्यात येत आहे. लाडक्या बहिणीचे आतापर्यंत सर्वांनाच पैसे मिळाले असेल अशी मी अपेक्षा करतो. बघा, लाडक्या बहिणीची जी तारीख आहे गेलेली आहे व पैसे प्रत्येक जणाला इथे नाही, मात्र जे लाभार्थी आहे ज्यांचं नाव लाडक्या बहिणीच्या जे यादीत आहे तशा लाभार्थ्यांना इथे पैसे मिळालेले आहे. या महिन्यातील जे पैसे आहे हे त्याच लाभार्थ्यांना मिळाले जे खरं मध्ये पात्र होते, त्यांनाच इथे पैसे इथे मिळालेले आहे. मित्रांनो बघा, जर तुम्हाला आतापर्यंत जर इथे लाडक्या बहिणीचा जर लाभ मिळाला नसेल, तुम्ही जर लाभार्थी असाल व तुम्हाला जर कुठला लाभ इथे मिळाला नसेल, तर यामागील कारण नेमके काय असू शकते हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघा. बघा, लाडक्या बहिणीचे पैसे जर तुम्हाला आले नसेल तर तुमचं नाव या यादीतून तुमचं नाव वगळलं गेलंय का हे तुम्हाला सर्वप्रथम चेक करायचं आहे की आपलं नाव यादीत आहे की नाही हे तुम्हाला इथे माहित असलं पाहिजे. जर तुमचं नावच इथे लाडक्या बहिणीच्या यादीत नसेल तर तुम्हाला इथे पैसे मिळणार नाही. तर हे तुम्हाला नेमकं कसं चेक करायचं हे सुद्धा आपण आज सांगणार आहोत. तर कृपया करून या व्हिडिओला तुम्ही नक्की पूर्ण बघा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या नियमात गेल्या 4-5 महिन्यापासून बदल करण्यात आले. मित्रांनो बघा, मागील 4-5 महिन्यापासून या लाडक्या बहिणीचा जो नियम आहे यात बदल करण्यात आलेला आहे. मात्र आता योजनेत केलेल्या बदलामुळे अनेक महिलांचे नाव काढून टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे जून महिन्याचा हप्ता अद्यापही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. मित्रांनो बघा, जेवढे पण लाभार्थी आहेत त्यांचे इथे पैसे त्यांच्या खात्यात आलेले आहे. जर तुम्हाला आले नसेल तर इथे तुमचं नाव इथे वगळण्यात आलेलं आहे, तर हे तुम्ही चेक करू शकता. मग बघा, जर अद्यापर्यंत जर तुमच्या खात्यात जर इथे पैसे आले नसेल तर तुमचं नाव इथे वगळण्यात आलंय का हे तुम्हाला चेक करायचं आहे. यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर बघा, योजनेचा हप्ता न मिळण्याचे इथे कारण नेमके काय आहे हे इथे आपण बघून घेऊया. सध्या सरकारकडून पात्र व अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. मित्रांनो बघा, जे पण पात्र अपात्र आहे याबद्दल इथे छाननी सुरू आहे, तपासणी सुरू आहे. या प्रक्रियेनंतर अनेक महिलांची नावे इथे वगळण्यात आलेली आहे. जे अपात्र आहेत अशा महिलांचे नाव लाडक्या बहीण यादीतून काढण्यात आलेले आहे. या प्रक्रियेनंतर अनेक महिलांचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात आले आहे. जर तुमच्या खात्यातही जून महिन्याचा हप्ता आलेला नसेल तर तुमचे नाव यादीतून वगळण्यात आले असण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, तर तुम्हाला इथे जूनचा जर हप्ता आला नसेल तर इथे तुमचे बघा लाभार्थी यादीतून नाव इथे कटण्याची शक्यता आहे. मित्रांनो बघा, त्यामुळे बघा तुमचं नाव तुम्हाला यादीत आहे की नाही हे तुम्हाला नेमकं तपासून घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही काय करू शकता बघा, यादीतलं नाव तपासू शकता व ते कसं तपासायचं आहे हे आपण इथे बघणार आहोत. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये राहत आहे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा व आपल्या आजूबाजूचे मैत्रिणी आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता की त्यांना लाडकी बहिणीचे पैसे मिळाले की नाही. जर त्यांना जर मिळाले असेल तर जर ते पैसे तुम्हाला मिळाले नसेल तर तुमचं नाव इथे वगळण्यात आलं असेल असं होऊ शकते. बघा, इथे तुम्ही कसं तपासायचं आहे यादीत नाव ही ते आपण बघून घेऊया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे व त्यात अंतिम यादी विभागात क्लिक करायचं आहे. अंतिम यादी त्या वेबसाईटवर एक ऑप्शन असतं, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड भरून सबमिट करायचं आहे. तुम्हाला सर्वप्रथम इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा कोड भरून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर तुमचा OTP येईल, तो OTP टाकायचा. स्क्रीनवर एक तुम्हाला लाभार्थी यादी दिसेल, त्यात तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. हे तुम्ही जेव्हा चेक कराल तेव्हा तुम्हाला आपलं नाव, आपण लाभार्थी आहे की नाही हे माहीत पडून जाईल. नाव वगैरे मागील कारण नेमकं काय असू शकते हे सुद्धा आपण बघून घेऊया. बघा, सरकारी नोकरीचे कारण असू शकते. जर तुम्ही सरकारी नोकरीत जर कार्यरत असाल, काही महिलांची चुकीची माहिती दिली असेल किंवा त्याशिवाय आर्थिक स्थिती किंवा कौटुंबिक निकषानुसार नव्याने छाननी जर सुरू झाली असेल तर त्यानुसार सुद्धा तुमचे नाव इथे कटण्यात येऊ शकते. मित्रांनो बघा, अशा प्रकारची माहिती आहे. आपल्या लाडक्या बहिणींना माहिती तुम्ही नक्की शेअर करा आणि आपलं नाव नक्की तुम्ही आपल्या यादीत चेक करायला विसरू नका. आणि जर दुसऱ्या तुमच्या जे मैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता की त्यांना जर पैसे आले असेल आणि जर तुम्हाला नसेल आले तर तुम्ही नक्की आपल्या लाभार्थी नाव चेक करून घ्या. धन्यवाद.